राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय नववा चालू आहे, राजविद्या राजगुह्य योग. जैसा नक्षत्राची आभासा साठी घातू झाला तया हंसा, माझी रत्नबुद्धीची आशा रिगोनिया. सांगे मंगा या बुद्धी मृगजळ, ठाकोनी आलियाचे कवण फळ, काय सुरतरू म्हणून बाबुळ सेविली करी. हार निळ्याचीच दुसरा या बुद्धिया तू घातला विखारा, का रत्ने म्हणून गारा वेची जीवी. महाराज, आपली चर्चा दोन प्रतिमांमधली चर्चा, भगवंत श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन प्रतिमांमधली चर्चा म्हणजे गीता. त्या गीतेवरती माऊलींनी मांडलेल्या या ओव्या ओव्या मांडताना जो विचार माऊलींनी मांडला आहे तो विचार त्या श्लोकाला संपूर्णपणे प्रत्येक पापुद्रा उलगडून दाखवण्याचा केलेला एक मार्ग आहे आणि तो मार्ग तुम्हाला जीवनाची रीत सांगतो, जगण्याची रीत सांगतो. ह्या सगळ्या गोष्टींची एकमेकाला असलेली सांगड आहे, एकमेकाची असलेली ती कडी आहे. धृतराष्ट्र या सगळ्या गोष्टी ऐकत असला तरी धृतराष्ट्राच्या नजरेमध्ये या सगळ्या गोष्टींना कोणतीही किंमत नाही. ज्याला दिव्यदृष्टी दिली असा संजय, त्याच्यावर सुद्धा त्याचा संशय आहे, कारण धृतराष्ट्राला या सगळ्या ज्ञानामध्ये कोणतंही स्वारस्य नाही. अर्जुनाने दाही दिशेला हात पसरवून हे ज्ञान आत्मसात करण्याचा सगळ्यात मोठा प्रयत्न ज्ञानी म्हणून, श्रोता म्हणून केलेला आहे आणि भगवंत त्याच्या या प्रयत्नाला, या त्याच्या असलेल्या श्रोतेपणावर खुश होऊन अजून त्याला सांगण्याचा प्रयत्न करतायत. जे गरज नाही आहे ते सुद्धा ज्ञान अर्जुनाला परसतायत, देतायत. आता या ठिकाणी माऊलींनी जी ओवी वापरली ती ओवी अशी आहे. जैसा नक्षत्राची आभासासाठी घातू झाला तया हंसा. म्हणजे नक्षत्र आहे, ते नक्षत्र आकाशामध्ये आहे. अमावस्येला असलेलं नक्षत्राचं ते चांदणं ते आकाशामध्ये आहे, त्याचं प्रतिबिंब त्या पाण्यात पडलंय. त्या प्रतिबिंब ज्या पाण्यात पडलंय ते सगळं पाणी त्याच्या खाली चिखल आहे. त्या चिखलामध्ये ते प्रतिबिंब आहे का ज्या प्रतिबिंबामुळे त्या चिखलात ते मोती आहेत ती रत्न आहेत असा हंसाला झालेला तो आभास आहे. जैसा नक्षत्राची आभासा, ह्या नक्षत्र त्याच्यामध्ये असलेली ती प्रतिमा, तो आभास साठी त्याच्यामध्ये असलेली ती रत्न आहेत असं समजून त्याच्या प्रतिमेला रत्न समजून त्या हंसाला घात झालाय, त्याचा स्वतःचा त्या पाय त्या चिखलात रुतलाय आणि जसजसा तो त्या रत्नाच्यासाठी वेडापिसा होतोय, जसा खोल जायला प्रयत्न करतोय तस तसा तो तो गाळात रुतत चाललाय. एकदा हंस रुतला गाळामध्ये, त्याचे पंख भिजले की त्याला उडता येत नाही, त्या गाळातनं बाहेर निघता येत नाही, अशा अवस्थेत हंस आहे. हा झाला याचा शब्दार्थ. ह्याच्यातला भावार्थ जर बघितला तर भावार्थ असा आहे की तुमचं मन या विषयामध्ये, संसारातल्या विषयांमध्ये अडकून पडलं की मूळ ज्ञानापासून तुम्ही परावृत्त होता, दूर जाता. विश्वामित्रांचं उदाहरण आहे, ज्यांनी ओम भूर्भुवस्व ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा जो मंत्र आहे, सूर्याचा मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे, हा मंत्र ज्यांनी लिहिला, ज्यांनी निर्माण केला, ते प्रत्यक्ष विश्वामित्र तपस्येमध्ये असताना विषयाच्या अधीन होऊन मेनकेच्या प्रेमात पडले आणि संपूर्ण ब्रह्मचर्य व्रत, आत्तापर्यंत महर्षी तपस्वी म्हणून असलेलं व्रत मेनकेपायी पणाला लागलं आणि विश्वामित्र तेथून आपल्या ज्ञानासहित खाली उतरले. ती जी असलेली त्यांची प्रतिष्ठा आहे, तो दर्जा आहे, तो दर्जा त्या एका गोष्टीमुळे रसातळाला गेला. महाराज, याचा जो खरा ज्ञानार्थ आहे तो असा आहे की एखादा विद्वान आहे, एखादा ज्ञानी आहे, एखादा उत्तम कीर्तनकार आहे, प्रवचनकार आहे, संन्यासी आहे, योगी आहे, ज्याला या सगळ्या गोष्टीचं अपरिमित असं ज्ञान आहे, जो जाणतो. हंस ही अशी प्रतिमा आहे की जो दुधातलं पाणी, पाण्यातलं दूध हे वेगळं करू शकतो, फक्त पाणी ठेवून दूध घेऊ शकतो. तसे या सृष्टीमध्ये असलेलं विखारी अज्ञान याच्यातून केवळ ज्ञान प्राप्त करून घेणं हे ज्या हंसाला जमतं, ज्या विद्वानाला जमतं, त्याला हंसाची उपमा आहे. तो या संपूर्ण सृष्टीमधून ते ज्ञान प्राप्त करू शकतो, ज्ञान वेगळं करू शकतो. चांगलं ज्ञान, चांगल्या गोष्टी या सृष्टीतल्या, कारण पाप पुण्य हे एकत्र येत असतं. पाप पुण्य या सृष्टीमध्ये एकत्र येत असतं. कर्माला एकाच कर्माच्या रूपाने पापही असतं आणि पुण्यही असतं.
उदाहरण द्यायचं झालं तर एखादा सैनिक जर एखाद्या बर्फामध्ये वजा ऐंशी डिग्रीला जर असेल ना, त्याला जर तुम्ही दारू पाजलीत तर ते त्या वेळेला ते पुण्य असेल, कारण त्याचे प्राण वाचणार आहेत. आणि तीच दारू तुम्ही समजा एखाद्या व्यक्तीला व्यसनाधीन करण्यासाठी पाजलीत तर ते पाप आहे. कर्म जरी एक असलं दारू पाजणे तरी दोघांचे असलेलं पाप पुण्य याला चिटकू नये. कर्माला, एकाच कर्माला दोन्ही गोष्टी चिटकू नये. त्यातलं पुण्य वेगळं करणं, केवळ पुण्य घेणं ही विद्वत्तेचं लक्षण आहे, ज्ञानी माणसाचं लक्षण आहे, योगी माणसाचं लक्षण आहे, संन्यासाचं लक्षण आहे. का त्यातून फक्त पुण्य काढून घेणं, त्याच्यामध्ये असलेलं पाप बाजूला करणं, कर्मातून फक्त त्या कर्मातून पुण्य निर्माण करणं, अशी कर्म करणं का ज्यातून पुण्यच निर्माण होतं, पाप निर्माण होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं कर्म करणं, याचं ज्ञान ज्या व्यक्तीला आहे, असा जो ज्ञानी आहे तो सुद्धा या विषयांच्या चिखलात अडकतो. त्या रत्नाची आभासा, त्या नक्षत्राच्या आभासा, त्या प्रतिमेला ज्याला तो सर्वस्व बहाल करतो ती प्रतिमा आहे, त्याला तो जाणतोय, पण त्याच्या असलेल्या त्या लोभापायी, त्या मोहापायी, तो या विषयाच्या लोभापायी त्या विषयाच्या चिखलात अडकतो. त्या रत्नांच्यामुळे त्या चिखलात अडकणं हे त्या योग्याचं, त्या संन्यासाचं असलेलं आत्तापर्यंत तपश्चर्येचं तप रसातळाला मिळवतं. जसा हंस अडकतो तसा त्या विषयाच्या चिखलामध्ये हा ज्ञानी, योगी, संन्यासी जे कोणी या कर्मातून पुण्य वेगळं करू शकतात, पापापासून पुण्य वेगळं करू शकतात, असे अतीव ज्ञानी या विषयाच्या चिखलामध्ये रुतून बसतात. हा खरा त्याचा ज्ञानार्थ आहे. हा प्रत्येक कीर्तनकार, प्रवचनकार, योगी, संन्यासी जे उद्बोधन करतात, जे प्रबोधन करतात, त्या प्रत्येकाला ही ओवी लागू पडते. त्याची या सृष्टीमध्ये आत्ताच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला ही लागू पडते. आता ही एक केवळ संन्यासी योगी पुरतीच मर्यादित ही ओवी आहे का? असं नाही आहे महाराज. याचा जर तुम्ही लौकिक अर्थ जर बघितला, याचा जर तुम्ही ज्ञानार्थ बघितला, याचा जर भावार्थ बघितला, या सगळ्यांचं जो मिश्रण केलं तर तुम्हाला असं दिसेल की तुमच्या रूपामध्ये ज्या वेळेला तुम्ही या गोष्टी घेता त्यावेळेला पुढच्या ओवीची जोड घेतल्यावर तुम्हाला समजेल की हे तुमच्या आमच्या आजच्या जीवनात सातशे वर्षानंतर सुद्धा, आज साडेसातशे वर्षानंतर सुद्धा तुम्हाला ही ओवी या तुमच्या सृष्टीमध्ये असणाऱ्या या सगळ्या गोष्टींना कशी लागू पडते. पुढची जी ओवी आहे ना ती जोडून घ्या, म्हणजे तुम्हाला याचा दृष्टांत पण सांगतो आणि ओवी पण सांगतो.
सांगे मंगा या बुद्धी मृगजळ ठाकोनी आल्याचे कवण फळ. ही तुम्हाला गंगा वाटते, पण ते समोर आहे ते मृगजळ आहे. त्याच्या जवळ गेल्यानंतर तुम्हाला ते मृगजळ आहे, तिथे काही नाही. तुम्हाला जरी लांबून गंगा वाटत असली, जवळ गेल्यानंतर ते मृगजळ असल्यामुळे तिथे पाणीच नाही. तुम्हाला ती गंगा दिसते लांबून, दूरवर पसरलेलं ते पाण्याचं असलेलं अथांग सागराचं, गंगा सागराचं दिसणारं रूप हे गंगा दिसते तुम्हाला. गंगा नाही, ते मृगजळ आहे. त्याच्या जवळ गेल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे? काहीच नाही, पाणीच नाही आहे तिथे, काय मिळणार आहे? काय सुरतरू म्हणून बाबुळ सेविली करी. जर वरती असणारं, हिमालयात असणारे सुरुची वृक्ष फार सुंदर वृक्ष असतात, त्याला जर तुम्ही प्रेमाने मिठी मारलीत तर त्याला काही नाही टोचण्यासारखं. त्याच्या असलेल्या मिठीमध्ये तो जो गोडवा आहे तोच गोडवा तुम्हाला बाभुळला मिठी मारल्यानंतर होणार आहे का? बाभळीच्या झाडीला मिठी मारल्यानंतर होणार आहे का? तर तुमच्या अंगाला, सर्वांगाला वेदना होणार आहेत, काटेच टोचणार आहेत. हार निळ्याचीच दुसऱ्या गळ्यामध्ये तुम्ही समजा निळा सर्प जर घातला हार समजून, या बुद्धी हातू घातला विखारा. या बुद्धीने असं समजलं की हा निळा मण्यांचा हार आहे आणि तो निळ्या मण्यांचा हार म्हणून जर तुम्ही प्रत्यक्ष निळा सर्प गळ्यात घातला तर त्याच्यापासून तुम्हाला दंश होऊन तुमचा जीवच जाणार आहे. का रत्ने म्हणून गारावेची जेवी. रत्न आहेत म्हणून तुम्ही पडणाऱ्या आकाशातल्या गाळा गारा जर तुमच्या उदरामध्ये, तुमच्या झोळीमध्ये भरून घेतल्या तर ते पाणी होऊन जाणार आहे. ती रत्न नाहीत. हे सगळे आभास आहेत, ते सगळे भ्रम आहेत. या सगळ्या गोष्टींचा जर विचार तुम्ही केलात तर तुम्हाला लक्षात येईल की आजच्या याला गोष्टीला सांगड घालताना तुमच्या आमच्या मनामध्ये, म्हणजे एखादं समजा तरुण आहे, तरुण एका ठिकाणी बसला आहे तर त्याच्या डोळ्यासमोर असणारं चित्र, एखाद्या ललनाचं चित्र, समोर गेलेल्या तरुणीचं चित्र, त्याच्याबद्दलचा भाव ज्यावेळेला तरुणी जाते, पण तरुणी गेल्यानंतर सुद्धा मनामध्ये त्याच्या चित्र निर्माण होतं, ती प्रतिमा तिची निर्माण होते आणि त्या प्रतिमेबरोबर त्याच्या मनातले विचार एकत्रित होतात. एखाद्या स्त्रीने एखाद्या स्त्रीचा दागिना बघितला, साडी बघितली तर तिचा विचार बरोबर जाताना तो दागिना घेऊन जातो, दागिन्याची प्रतिमा घेऊन जातो. मनामध्ये ती साडीचा असलेली प्रतिमा बरोबर ती स्त्री घेऊन जाते. मनामध्ये तिचा लोभ, तिचा विचार त्या मनामध्ये कायमस्वरूपी असतो. हा जो विचार आहे हा सगळ्यात मोठा लक्षात घेण्यासारखा विचार. बघा, याची सांगड जो तुम्ही घातलीत ना तुमच्या आयुष्यामध्ये, तर तुम्हाला असं समजेल की एखादी स्त्री एखाद्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी ज्यावेळेला हट्ट करते, ज्यावेळेला हट्ट करते त्यावेळेला त्याच्या संसारामध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टी तिच्या प्रारब्धानुसार सामान्य असतील, परंतु एखाद्या मोठ्या गोष्टीसाठी तिने केलेला हट्टास, तिने केलेली संसारातली कटकट आणि कदाचित तिच्याकडे असलेलं सौंदर्याचं रूप वापरून तिने ते मिळवण्यासाठी, तो दागिना मिळवण्यासाठी, ते आर्थिक सुबत्ता मिळवण्यासाठी केलेला व्यभिचार हा केवळ आणि केवळ त्या बाभूळ वृक्षाला मिठी मारण्यासारखा आहे. एखादी चांगली स्त्री आहे, पतिव्रता आहे, चांगली कुलवान स्त्री आहे, परंतु या धनाच्या मागे, या दिसणाऱ्या या रूपाच्या मागे, या सगळ्या गोष्टींचं उपभोग घेण्याच्या दृष्टीने जे तिच्यासमोर जी प्रतिमा निर्माण होते उपभोगाची, चांगल्या राहणीमानाची, चांगल्या गोष्टींची, ती प्रतिमा आत्मसात करण्यासाठी म्हणून जर ती स्वतःची पातळी सोडून खाली गेली आणि व्यभिचाराच्या मार्गावर गेली तर त्या स्त्रीला केवळ आणि केवळ त्या बाबळीला मिठी मारल्यासारखे सर्वांगाला दाह होणारे काटे आयुष्यभर टोचणार आहेत. त्यातनं सुख मिळणार नाही, कारण आयुष्यभर टोचणारेच विचार तिच्या मनाला जन्मभर छळत राहणार आहेत. हा याच्या मागचा खरा भावार्थ आहे. आणखीन एक उदाहरण दिलं आहे की तुमच्या गळ्यामध्ये हा जो गळ्यामध्ये विखारा घातलाय, हार घातलाय, हा संन्याशांसाठी आहे, हा योगी पुरुषांसाठी आहे. जे जे कोणी योगी पुरुष, जे जे संन्यासी हा विषय <coughs> विषयाचा हार ज्या वेळेला गळ्यात घालतील ना, त्यावेळेला या विषयाच्या हाराने त्यांचं संन्यासत्व, त्यांचं योगीपण, त्यांचं असलेली समाजातली प्रतिष्ठा, भगवंताच्या दारात असलेलं एक त्यांचं महत्तम पद, या सगळ्या गोष्टी त्या गळ्यात घातलेल्या विषयाच्या त्या निखाऱ्यामुळे, विखाऱ्यामुळे कायमस्वरूपी नष्ट होणार आहेत. काय परिधान करावं, कुठल्या गोष्टीला आपलं मन बहाल करावं, या सगळ्या गोष्टी माऊलींनी मांडल्या आहेत. ही जी दिलेले दृष्टांत आहेत ना, हे प्रत्येक दृष्टांत वेगवेगळ्या समाजातल्या घटकांसाठी आहेत. प्रत्येक समाजातल्या घटकांचा त्यांनी इथे विचार केलेला आहे. आता आपल्याला समोर दिसणारा माणूस आपण मानत नाही, कारण त्याच्या अंगावर भगवे कपडे नाही, त्याच्या अंगावरती असलेलं क त्याच्या हातात कमंडलू नाही, त्याच्या हात डो कपाळावरती गंध नाही, आडवं गंध लावलेला, अंगावर भस्म लावलेला, भगवे परिधान केलेला हा संत हा भगवंत आहे. मग तो साधं काही उदाहरण जरी त्यांनी दिलं किंवा तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या तरी ते ज्ञान वाटतं.
हसण्यासारखी गोष्ट नाही आहे, ही सत्य घटना आहे की एखाद्या भगवेधारी केलेल्या, मोठी जटा वाढवलेल्या, तिथे कपाळावर गंध लावलेल्या, टिळा लावलेल्या अशा गलेलठ्ठ महाराजांनी समजा जर तुम्हाला सांगितलं की तांब्याच्या भांड्यातून पाणी पीत जा, तर तुम्हाला ते ज्ञान वाटतं आणि तुम्ही हात जोडून बाबांनी किती मोठं ज्ञान दिलं म्हणून त्याला तुम्ही गुरु मानता. हा मूर्खपणा नाही आहे का? हे जे काही तुम्ही वेचताय ना, ही तुम्ही रत्न समजून जी वेचताय समाजातली, त्या रत्न समजून वेचणाऱ्याला ही ओवी आहे की तुम्ही गारा वेचताय ही रत्न समजून. या गारा तुम्ही रत्न समजून वेचल्या तर तुमचं केवळ आणि केवळ ते विरघळून जाणाऱ्या गोष्टी तुमचं अस्तित्व ओलं करून जाणारे, तुम्हाला ते दुःखच देणार आहेत, ते रत्न नाही आहेत. असे धार्मिक असलेले असले संत जे तुम्हाला दिसतात, ज्याला तुम्ही गुरु मानता, ज्याच्यासमोर तुम्ही नतमस्तक होता, हे गुरु नाही आहे. ते माऊलींचं असलेलं गुरुत्व हे वेगळं आहे. माऊलींच्या गुरुतत्वामध्ये असलेल्या सगळ्या गोष्टी या अक्षराला गुरु मानणारे आहेत. जे क्षर होत नाही, जे नाश पावत नाही असं अक्षर ते गुरु आहे, ते गुरुस्थानी आहे. ज्या प्रतिमेंनी तुम्हाला जी अभंग दिले, ज्या प्रतिमेंनी तुम्हाला चांगल्या चांगले विचार दिले, ज्या प्रतिमेंनी तुमच्यासमोर पुस्तकं लिहिली, ज्या प्रतिमेंनी तुमच्यासमोर ग्रंथ मांडले, ती गाथा गुरु आहे, ही ज्ञानेश्वरी गुरु आहे. त्या प्रतिमा त्या देहारूपी मा भगवंताकडे पुन्हा परत गेलेल्या आहेत. सहाव्या अध्यायामध्ये पृथ्वी, आप आणि तेज या तीन गोष्टी योगरूपाने या सृष्टीतनं निघून गेल्या की जे उरतं ते वायुरूप पुतळी जी उरते ते खरं चैतन्य, ते खरं अस्तित्व आहे, जे तुम्हाला त्या वायुरूपामध्ये कायमस्वरूपी चिरकाल जिवंत ठेवतं. म्हणून त्याचं नाव संजीवन समाधी आहे. या सगळ्या गोष्टी आहेत ना महाराज, या तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातात की ज्या ठिकाणी केवळ ऱ्हास आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही वेचून घेताय, ती सगळं सगळी घेतलेली गोष्ट ज्याला तुम्ही गुरु म्हणताय, ज्याला तुम्ही रत्न म्हणताय, ज्याला तुम्ही समाजामध्ये फार मोठं स्थान देताय, त्या केवळ बाह्य अंगावर आहे. त्याच्या मनाने सूटबूट आणि गॉगल लावलेला आहे. त्याचं मन संन्यासी नाही आहे, त्यांनी देहाला संन्यासत्व प्र परिधान केलेलं आहे. त्याचं मन सूट बूट गॉगल घालूनच आहे.
लक्षात घ्या महाराज, एखादा सामान्य तुमच्यासारखा दिसणारा, एखादा तुमच्यासारखाच बोलणारा असा कदाचित साधू असू शकतो, असा खरा संन्यासी असू शकतो. कारण ज्याला संन्यासत्व कळले, ज्याला साधुतत्व कळले, ज्याला गुरुतत्व कळले, तो व्यक्ती कधीही त्या गोष्टीचं अवडंबर माजवत नाही. त्या संन्यासीपणाचं बाह्य देखावा करण्याची त्याला गरज नसते, कारण तो मूळतः त्याचं मन संन्यासी आहे. तो तुमच्याशी बोलणारच नाही, तो तुमच्याशी या गोष्टीवर चर्चा करणारच नाही, गुरु माना म्हणून तुम्हाला उपदेशही करणार नाही, कारण त्याला त्या सगळ्या गोष्टींमध्ये काहीही कर्तव्य नाही. कारण अध्यात्म आधी आणि आत्म व्यक्तिगत ज्ञानेश्वरीचा असलेला अभ्यासात्मक रूप हे त्यांनी जाणलेलं असल्यामुळे त्याला या बाह्यतत्वाशी, या बाह्य रूपाशी काहीही घेणं देणं नसतं. त्याच्यामुळे गुरु करणं ही जी संकल्पना आहे ना, ही वस्तुतः ज्ञानेश्वरींनी खोडून टाकलेली आहे. तुम्हाला गुरु करण्यापेक्षा तुम्हाला गुरु अक्षर कळणं महत्त्वाचं आहे. हे सगळ्यात मोठं ज्ञान आहे. तांब्याच्या भांड्यात पाणी प्याय काय ज्ञान आहे काय महाराज? काही पण तुम्ही ऐकायचं आणि कोणाला तरी गुरु मानायचं. बरं, कुठला तरी एक नट नटी त्या गुरुसमोर असते, हात जोडून उभी असते आणि तो गुरु तिला सांगतो आणि त्याचा तो व्हिडिओ व्हायरल होतो. त्या व्हिडिओच्या मागे आपणही ते फार मोठे गुरु आहेत म्हणून त्याच्या मागे धावत सुटतो. माऊलींची ओवी आहे ना महाराज, गारा वेचताय तुम्ही, रत्न समजून गारा वेचताय. अख्खं तुम्ही ज्याच्यात वेचताय ते सगळं ओलं होणार आहे. केवळ दुःख आहे ते विरघळून जाणार आहे, ते अस्तित्वच नाही आहे त्याचं, ते खोटं आहे. मग जर खोटं आहे तर तुम्ही ते वेचताय का? तुमची प्रतिमा, तुमचा आभास तुम्हाला या गोष्टींमध्ये गुंतवतोय. किती फार सुंदर कल्पना माऊलींनी मांडली आहे बघा. याच्या पुढची ओवी तर फारच सुंदर, म्हणजे अप्रतिम. याच्यावर शेवटचं एक कळस म्हणतात ना, अशी आहे. अथवा निधान हे प्रगटले म्हणून खदिरांगार खोळे भरिले का सावली नेणता घातले कुहासी. ह्याच्यामध्ये खदिरांगार खोळे भरिले. खदिरांगार म्हणजे खैराचं लाकूड ज्यावेळेला जळतं ना महाराज, त्यावेळेला त्याचा जो निखारा असतो तो निखारा गोल असतो. आणि गोल गरगरीत निखारा ज्यावेळेला तुम्ही दुरून अंधारात बघाल ना, त्याला ते निखारे वाऱ्यावर चमकतात. असे चमकतात की जिथे गुप्तधन आहे किंवा सोनं जमिनीतून वर आले आणि त्या सोन्याच्या मोहरा आहेत, अशा पद्धतीमध्ये ते खैराच्या लाकडाचे ते विस्तव निखारे तिथे चमकतायत. तुम्ही जर ते निखारे सोन्याचे आहेत समजून तो विस्तव तुम्ही पदरात घेतला तो विस्तव जर पदरात घेतला, हे निधाने प्रगट, हे गुप्तधन प्रगटलंय, जमिनीतून वर आलंय असं समजून तुम्ही जर त्या खैराच्या आगीच्या गोळ्यांना समजा जर पदरात घेतलं तर काय होणार आहे महाराज? तो विस्तव आहे, तुम्हाला जाळणार आहे, त्याला त्याच्याशी काही कर्तव्य नाही आहे. तो ज्या ठिकाणी जाईल ते जाळणं आहे, त्याचा धर्म आहे, त्याचं कर्म आहे. असे गोळे तुमच्या उदरात, तुमच्या पाठीत घ्यायचे, तुमच्या झोळीत घ्यायचे, त्या पाठीवर टाकायचे, सर्वांग आगीनी विस्तवानी पोळून निघणार आहे. हा याचा शब्दार्थ आहे, भावार्थ असा आहे. हे खदिरांगार गोळे तुमच्या आयुष्यात जन्माला आल्यानंतर तुम्ही तुमचा मुलगा, तुमची बायको, तुमची पत्नी, तुमचा नवरा, तुमची सगळी नाती ही सगळी तुमच्या झोळीत घेतलीत. तुम्ही तुमची संपत्ती, तुमची गाडी, तुमची पैसा, तुमचा घर, तुमचा असलेली प्रतिष्ठा, तुमचा मान, अहंकार, तुमचा मोह सगळं तुमच्या झोळीत घेतलंय. आणि या झोळीत घेतलेले सगळे गोळे हे खैराचे विस्तवाचे गोळे आहेत. हे सगळे विस्तवाचे गोळे हे तुम्हाला केवळ जाळणार आहेत, हे सगळे तुम्हाला केवळ दुःख देणार आहेत. याचा ज्ञानार्थ सांगतो महाराज तुम्हाला. जे जे काही सृष्टीमध्ये तुम्ही आपलं म्हणून म्हणता, माझं म्हणून म्हणता, आणि ते जे तुम्ही तुम्हाला अंगावर चिटकवून घेता, तुमच्या झोळीमध्ये जे घेता, ते प्रत्येक गोष्ट, ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला अपेक्षेचं दुःख देतं, अपेक्षा भंगाचं दुःख देतं. हे दुःख तुम्ही तुमच्या झोळीत भरतायत, हा विस्तव तुम्ही तुमच्या झोळीत भरताय. केवळ आणि केवळ तुम्ही स्वतःला जाळून घेण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या देहाला चिटकवून घेताय, त्याचे लेप लावताय. फार अप्रतिम ओवी आहे. हा टप्पा आहे ना महाराज, हा फार छान माऊलींनी मांडलेला आहे. भगवंत कसा, भगवंताचं स्वरूप कसं, तुम्ही काय म्हणताय, तुम्ही भगवंत कसा जाणताय, तुम्ही काय काय सृष्टीतनं स्वतःकडे घेताय, या सगळ्यांचे दिलेलं हे उदाहरण आहे. तुम्ही काय घेताय, तुम्हाला घ्यायचंय काय आणि तुम्ही घेताय काय. ज्ञान म्हणून तुम्हाला जे सांगतोय ते वेगळं आहे आणि तुम्ही जे घेताय ते केवळ अपेक्षा भंगाचं दुःख तुमच्या पदरात पाडून घेताय. फार सुंदर महाराज, हे सगळंच अत्यंत सुंदर, फार अप्रतिम रूपात माऊलीने मांडलेलं आहे. का सावली नेणता घातली कुहासी. एखाद्या विहिरीमध्ये स्वतःचीच प्रतिमा बघून त्या सिंहाने त्याच्यावर उडी घ्यावी, कारण एका जंगलामध्ये एकच सिंह राहतो, दुसऱ्या सिंहाला तो फाडून टाकतो किंवा पळून लावतो, त्याच्याशी युद्ध करतो. एका सिंहाचा एकच राजा, एकच सिंह असतो, हा नियम आहे. दुसरा सिंह त्याला विहिरीमध्ये दिसतो, या वर्ण डरकाळी फोडतोय, ही जुनी हिसाबनीतीतली गोष्ट आहे.
तो सिंह त्या प्रतिमेला बघून त्या विहिरीत उडी मारतोय आणि स्वतःचा घात करून घेतोय. ही स्वतःचीच प्रतिमा स्वतःच्याच प्रतिमेला. त्याचप्रमाणे तुम्ही जे जे काही या सृष्टीमध्ये स्वतःचं म्हणून बघताय, जे जे काही म्हणून तुम्ही स्वतःची प्रतिमा माझं म्हणून जे जे चित्र उभं केलेलं आहे, हे चित्र तुम्हाला स्वतःला भगवंताच्या समीप नेण्यापासून आड येते आणि तुम्ही त्याच्याच स्वतःच्याच प्रतिमेशी भांडताय, स्वतःच्याच प्रतिमेमध्ये उडी घेताय आणि त्या प्रतिमेतून तुम्हाला बाहेर येता येत नाही आहे. महाराजची प्रतिमा, स्वतःचं अस्तित्व, आभास, हे सगळं जे काही आहे ना, या सगळ्या गोष्टींची उकल केवळ माऊली करू शकतात. गीतेमध्ये याचं वर्णन नाही. गीतेमध्ये या सगळ्या पापुद्र्यांचं अभ्यासात्मक विश्लेषणही नाही. म्हणून मी दरवेळेला म्हणतो, ज्ञानेश्वरी ही शंभर पट मोठी गीता आहे. तुम्हाला या गीतेचं असलेलं स्वरूप समजावं म्हणून माऊलींनी ही इतकी दृष्टांत दिलीत. वेगवेगळ्या दृष्टांतांनी वेगवेगळा भाग, वेगवेगळा भाव. एकमेव व्यक्ती ज्ञानातली अशी आहे की ज्या व्यक्तीने ज्ञान थ्री डायमेन्शनल तुम्हाला दाखवलंय, थ्री डी स्वरूपात दाखवलंय. नाहीतर बाकी सगळं ज्ञान हे सपाट आहे. महाराज, पुढच्या प्रवचनात आपण पुढचा भाग बघणार आहोत. तुर्तास आपण थांबूया आणि आजचं प्रवचन खरं आणखीन पुढे जाईल, परंतु वेळेची मर्यादा पाळून हे प्रवचन इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.